नमस्कार, मराठी रेसिपीजमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय अगदी सोपी आणि स्वादिष्ट अशी खोबऱ्याची वडी. तर ही खोबऱ्याची वडी बनवण्यासाठी इथे मी एक नारळ फोडून यातील सर्व खोबरे काढून घेतले. आता यातील जो पाठीमागचा काळपट भाग असतो तो काढून घेऊया. यामुळे वड्या अगदी पांढऱ्या शुभ्र बनतील. हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व खोबऱ्याच्या पाठीमागचा जो काळपट भाग आहे तो काढून घेतला. आता याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. याऐवजी तुम्ही बारीक किसणीने हे सर्व खोबरं किसून घेतलं तरी चालेल. हे बघा, हे व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आता हे मी एका कपामध्ये काढून घेते. तर इथे हे जवळपास 1 कप एवढं खोबरं झालेलं आहे. यानंतर आपल्याला अर्धा कप साखर लागेल आणि पाव कप दुधाची साई घ्यायची. यामुळं वड्या ज्या आहेत त्या खूप स्वादिष्ट होतात. आता एका पॅनमध्ये मी इथे खोबरं घातलेलं आहे. हे 1 ते 2 मिनिट फक्त परतून घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये मॉइश्चर जास्त असतं, त्यामुळे फक्त हे थोडंसं ओलसरपणा कमी होईपर्यंतच आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ आपल्याला खोबरं परतायचं नाही, नाहीतर वड्या ज्या आहेत त्या कठीण बनतात. यामध्ये मी दुधाची साई आहे ती फेटून घातलेली आहे. 1 मिनिटभर याला परतून घ्यायचं. यानंतर यामध्ये साखर घालायची. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धा कप साखर घेतलेली, यातील 1 ते 2 चमचे साखर मी शिल्लक ठेवली आहे. ही सुद्धा आता आपण यामध्ये मिक्स करायची. साखर विरघळेपर्यंत याला सतत असं परतत राहायचं. पॅनला खोबरं खाली लागू द्यायचं नाही. 1 ते 2 मिनिटांमध्ये साखर व्यवस्थित विरघळते. हे बघा, साखर पूर्णपणे विरघळली आहे, परंतु आपलं हे वड्यांसाठीचं मिश्रण तयार झालेलं नाही. अजून याला आपण 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचं आहे. याचा एकसारखा गोळा व्हायला लागला की मग आपण हे एका कंटेनरमध्ये काढून घ्यायचं. मी एक 3 ते 4 मिनिट ह्याला परतून घेतलं आणि यानंतर इथे मी एका डब्यामध्ये बटर पेपर घातलाय, यामध्ये हे मी काढून घेतलं. एकसारखं याला पसरवून घ्यायचं.
आता याच्यावरती आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे मी फक्त पिस्ता घातलाय, हे अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता ह्या वड्या आपण अर्धा तासासाठी सेट होण्यासाठी अशाच ठेवून द्यायच्या आहेत. अर्धा तास झालाय, बघू शकताय वड्या इथे व्यवस्थित अशा सेट झाल्यात. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघू शकताय तुम्ही किती छान पद्धतीने ही वडी बनली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आपल्या Marathi Recipes चॅनेलला Subscribe करा.